सो नमस्कार मंडळी, मी अंबरनाथकर स्मिता भोसले आपल्या मराठी यूट्यूब चॅनल मराठी पाऊल पडते पुढेमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर मंडळी, आजचा विषय मा जगदंबे नवरात्री. आज सुरू होणाऱ्या नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सर्व परिवाराला, तुमच्या सर्व कुटुंबांना, तुमच्या घरातल्या सर्व मंडळींना माझ्याकडनं खूप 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 शुभेच्छा. तेव्हा मंडळी, आजची नवरात्री सुरू होताना अरे आज स्पेशली येलो डे. मी ह्या गोष्टींवर विश्वास करत नाही, बिलीव्ह करत नाही, पण आपला हा ट्रेंड आहे, रंगाने नवरात्री सजली जाते. जसा ट्रेंड असेल तसं चाललं पाहिजे, कारण त्याच्यामध्ये आपल्यालाही थोडीशी एक स्टाईल मारता येते, बरोबर ना? तर मंडळी, आज नवरात्री सुरू होते तेव्हा मा जगदंबे, मा तुळजापूर देवी भवानी, महालक्ष्मी देवी माता या सर्व देवी तुमच्या कुटुंबावर, तुमच्यावर प्रसन्न होत आणि तुम्हाला भरभराटीचं आयुष्य मिळू दे, ऐश्वर मिळू दे आणि खूप काही तुमच्या ज्या इच्छा असतील सर्व इच्छा तुमच्या पूर्ण होत, हीच कामना आणि हीच ईश्वरी चरणी प्रार्थना. पण जेव्हा आपण असे आशीर्वाद मागतो, जेव्हा आपण अशी कृपा मागतो देवीकडे, महालक्ष्मी मातेकडे किंवा जगदंबेकडे किंवा जी कोणी तुमची कुलदेवी असेल, जेव्हा आपण या 9 दिवसासाठी माता जगदंबेची प्रार्थना करतो, तिची आराधना करतो, नवरात्रीला आपण अगदी न चुकता दांडिया खेळायला जातो आणि ज्या हर्षोल्लास आणि ज्या उत्साहाने आपण हा सण साजरा करतो, त्याचबरोबर आपण आपल्या घरातल्या स्त्रियांना तेवढाच मान आणि तेवढाच आदर करतो का? नाही ना? येस. तर नवरात्रीचा हा पर्व खेळताना किंवा नवरात्रीचा हा उत्सव साजरा करताना आपल्या घरातल्या ज्या कोणी स्त्रिया आहेत, आपली आई आहे, आपली बहीण आहे, बायको आहे, वहिनी आहे, ज्या कोणी स्त्रिया आहेत त्या स्त्रियांचा आदर न चुकता केलाच पाहिजे. आणि फक्त हे पुरुषांनाच लागू होत नाही, पण स्त्रियांनाही. कारण एक स्त्री जेव्हा दुसऱ्या स्त्रीचा आदर करते, सन्मान करते, तिला ॲक्सेप्ट करते, तिच्या गुणांनाच नाही पण अवगुणसुद्धा जे काही आहे, कारण प्रत्येकांमध्ये गुण अवगुण हे असतातच. आणि त्याच्याच बरोबर जेव्हा तुम्ही प्रत्येकाला ॲक्सेप्ट करता, त्या गुणांचं कौतुक करता, तेव्हा नुसतं त्या व्यक्तीला तुम्ही ॲक्सेप्ट करत नाही, त्या स्त्रीला तुम्ही ॲक्सेप्ट करत नाही, पण त्याच्याच बरोबर तुमच्या मनात तिच्याबद्दल जे प्रेम आहे, आदर आहे, ज्या काही भावना आहेत त्यासुद्धा त्या त्यांच्यापर्यंत पोचतात. आणि एका गोष्टीवर तर माझा विश्वास आहे की स्त्री कोणी असो, मग ती तुमची आई असो किंवा बाहेरची कोणी व्यक्ती असो, पण तिचा आदर हा झालाच पाहिजे. कारण स्त्री ही शेवटी सर्वशक्तिमान आहे आणि ती सदैव आदरणीय आहे. आपले महाराज छत्रपती शिवाजी महाराज त्यांचं जर आपण उदाहरण घ्यायचं ठरवलं तर आपण फार कमी पडू, त्याच्यापर्यंत तर आपण पोचूच शकणार नाही. तेव्हा या नवरात्रीचा पर्व साजरा करताना मी एकच मागणं मागेन, तुमच्या घरातल्या स्त्रियांना जर तुम्ही तो आदर, तो सन्मान आणि तो रिस्पेक्ट जर देत नसाल तर हा नवरात्रीचा उत्सव किंवा नवरात्रीचा पर्व किंवा नवरात्रीचा दांडिया किंवा आपण आपल्या मराठीमध्ये जागरण म्हणतो, तेव्हा त्या गोष्टीला काही अर्थ राहणार नाही. तुम्ही कितीही उपवास करा, पण जर तुमच्या घरातल्या स्त्रिया सुखी नसतील, त्यांचा जर आदर होत नसेल आणि त्या दुःखी असतील तर महालक्ष्मी देवी माता तुमच्यावर कशी प्रसन्न होईल? ऐश्वर कसं तुमच्या घरात येईल? सुख कसं नांदेल? तेव्हा जर सुख नांदायचं असेल, आणि हे फक्त एका दिवसासाठी नाही किंवा 9 दिवसासाठी नाही, आजन्म तुमच्याबरोबर हे राहिलं पाहिजे. माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी फक्त एवढंच सांगेन की कारण मी आज बघते आपल्या समाजामध्ये आपल्या आजूबाजूला जे काही घडते ते आज याच्यामुळे कळते, कारण कुठे ना कुठेतरी आपण जबाबदार असतो. आपण काहीतरी सांगण्यात मागे हटतो, कारण आपल्याला असं वाटतं की काय सांगायचं, कारण ते म्हणतील की जास्त शहाणपणा शिकवतो. ह्या शहाणपणाच्या गोष्टी नाही आहेत, पण हा विषय आहे खरोखर आपल्या स्त्रियांना तो मान आणि सन्मान मिळतो का, खरोखर तो आदर मिळतो का? आणि जर तो मिळत नसेल तर आपणच कुठून तरी सुरुवात केली पाहिजे. तर ती सुरुवात मी माझ्या माध्यमातून तुम्हाला सांगायची सुरुवात केली आहे, तर तुम्हीही तुमच्या माध्यमातून लोकांना सांगायची सुरुवात करा. तुम्ही जेवढ्या लोकांना हे सांगाल की बाबा रे तुझी आई सुखी आहे का, कनेक्टेड जेवढे कोणी तुझे स्टाफ आहे किंवा कलिग्स आहेत ते सुखी आहेत का, आर they happy? कारण आपल्यापासून लोक सुखी झाले पाहिजेत. कुठेही त्यांच्या भावनांना किंवा कुठेही त्यांच्या मनामध्ये आपल्यामुळे हर्ट झाला नाही पाहिजे किंवा त्या दुःखी झाल्या नाही पाहिजेत. तेव्हा मी या नवरात्रीच्या उत्सवाच्या दिवशी फक्त एकच प्रार्थना करते आणि एकच विनंती करते की तुम्ही जिथे कुठे राहता तुमच्या घरातल्या स्त्रियांना, तुमच्या बाहेरच्या स्त्रियांना तेवढाच मान, तेवढाच सन्मान दिलात. तुम्ही जरी अगरबत्ती नाही लावलात, दिवा नाही लावलात, पूजाही नाही केलीत, पण जर तुम्ही स्त्रियांना तो मान दिलात, सन्मान दिलात, रिस्पेक्ट केलात, आदर केलात, तर बघा महालक्ष्मी देवी माता तुमच्यावर कशी प्रसन्न होते आणि तुमच्या आयुष्यात कसं भरभराटीचं जीवन तुम्ही अनुभव करता.
माय भवानी तुझे लेकरू, कुशीत तुझी आई, सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई.
तेव्हा नवरात्रीचा हा सण तुम्हा सर्वांना, तुमच्या कुटुंबांना, तुमच्या घरातल्या सर्व देवींना प्रसन्न करो आणि तुमचं आयुष्य अगदी भरभराटीचं जावो, हीच माता जगदंबेकडे आणि तुळजापूर देवी भवानीकडे प्रार्थना. नमस्कार, धन्यवाद.